सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सोलापूर जिल्ह्यातील काही साखर कारखान्यांनी एफ आर पी नुसार बिल अदा न केल्याने स्वाभिमानी संघटनेने नुकतेच पुण्यातील साखर आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन केल्याने साखर आयुक्तांनी सोलापूर जिल्ह्यातील सहा साखर कारखान्यांना नोटिसा काढून कारवाईचे आदेश दिलेत. ऊस उत्पादकांची एफ आर पीची रक्कम न दिल्याने जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी तहसीलदारांना सहा साखर कारखान्यांच्या जप्तीचे आदेश तहसीलदारांना दिले आहेत. तहसीलदारांकडून याबाबत कशी कारवाई करण्यात येते, शेतकऱ्यांना किती दिवसात थकीत रक्कम मिळणार याबाबत ऊस उत्पादकांची तहसीलदारांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची पासष्ट कोटी छत्तीस लाख रुपये एफ आर पीची थकीत आहे. माढा तालुक्यातील संत कुर्मादास कारखान्याची चौदा कोटी एकोणीस लाख, विठ्ठल रिफाईनची बेचाळीस कोटी पंधरा लाख, बबनराव शिंदे साखर कारखान्याची पंचावन्न कोटी बारा लाखांची एफ आर पी रक्कम थकीत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील जय हिंद शुगरची वीस कोटी चोवीस लाख, गोकुळ शुगरची बेचाळीस कोटी थकीत एफ आर पीची रक्कम आहे. ही सर्व रक्कम शेतकऱ्यांना देण्यासाठी साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कारखान्याच्या जप्तीच्या कारवाईचे आदेश दिले आहेत. साखर आयुक्तांकडून जिल्हाधिकाऱ्यांना आदेश मिळाल्यानंतर त्यांनी एफ आर पी साठी कारवाई मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या नजरा आता प्रत्यक्ष कारवाईकडे लागल्या आहेत.